सोनाली प्रभाकर वाघमारे. नमस्कार, माझे नाव आरती रामेश्वर गोरे. प्रयोगाचे नाव आहे हवेला उष्णता देणे. प्रयोगासाठी लागणारे साहित्य: ग्लास, फुगा, आगपेटी, कागद.
बर, आता तुम्ही कसं करणार प्रयोग? उभं राहून तुम्ही हे प्रयोग करा आणि सांभाळून करा. हां, पहिल्यांदा काय घेतलं आहे तुम्ही, पहिल्यांदा सांगा.
पाणी टाकायचं ग्लास.
बरं, ग्लासमध्ये पाणी टाकलं आहे. किती, पूर्ण ग्लास भरून टाकायचा का अर्धाच? बरं, अर्धाच टाकायचं. बरं, त्यानंतर सांभाळून हे करायचं. हां, दूर उभं राहा वाटलं असतं थोडंसं. हां, ज्या पद्धतीने एखाद्या बाळाची दृष्ट काढली जाते त्या पद्धतीनं हा प्रयोग चालला आहे. बघा, आता तुम्ही त्या ग्लासमध्ये काय केलं आहे, कागद गरम करून ठेवला आहे आणि आता बघा काय होतंय. बघा, आता हा ग्लास उचलला जातोय. पा, अतिशय छान पद्धतीने आरतीनं केलेलं आहे. बर बर, छान. आता आता तेच आता विचारायचं आपल्याला. आता आरती, नेमकं काय केलंय तुम्ही? आता हा जादूसारखाच झाला आहे की नाही? फुगा चिटकला त्याला. बरं, कशामुळे चिटकला? बरं, काय कारण आहे?
सरळ नाही का ना?
हां हां, कशाला उष्णता उष्णता दिली? उष्णता दिल्यामुळे त्याच्यात कशाला उष्णता बसली?
ग्लास.
ग्लासला बसली. पण त्या ग्लासमध्ये असलेले काय आहे? कागद आहे. पण कागदामुळे तुम्ही जेव्हा जाळलं तेव्हा त्याच्या आतमध्ये काय पा त्या पाणी तर आहे, पण पाण्याच्या सोबत हां काय आहे? हवा. आणि हवा काय झाली मग त्या गरम कागदा, तुम्ही जेव्हा कागद जाळला त्यामुळे काय झाली हवा? थंडी झाली का गरम झाली? गरम झाली. म्हणजे त्याच्यातून ती बाहेर पडली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय निर्माण झाली? काय निर्वात पोकळी तयार झाली. आणि त्यामुळे निर्वात पोकळीमुळे काय झाला, हा जो फुगा आहे चिटकला आहे. म्हणजे अतिशय छान पद्धतीने तुम्ही हा प्रयोग सक्सेसफुल केला आहे. धन्यवाद.